तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
कुंडल राज्य कुस्ती स्पर्धा उत्साहात, जवाहर नवोदय विद्यालय पलूसच्या वतीने आयोजन. जवाहर नवोदय विद्यालय पलूसच्या वतीने राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा क्रांती कुस्ती केंद्र कुंडल, तालुका पलूस येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत महाराष्ट्र व गुजरात अशा राज्यातील मुलांनी आपला सहभाग नोंदवला. स्पर्धेची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. या स्पर्धेत महाराष्ट्र व गुजरात अशा राज्यातील त्र्याहत्तर मुलांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड उपस्थित होते. स्पर्धेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे यांनी प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन स्वागत केले. शरद लाड यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात जवाहर नवोदय विद्यालयास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक अक्षय बागडे व क्रीडा शिक्षिका पूर्वा जोशी यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही के पाटील यांनी केले, तर आभार योगेंद्र देवस्से यांनी मानले.
जो संयोजन परिचय वगैरह किया वो पाटिल सर मेरे साथ आए हुए नितिन लाड, हमारे कोच सुनील मोहिते, महबूब शेख, उपस्थित सब कोच और आप सब बच्चे लोग जो प्रतियोगिता में भाग लिए गए, मैं आपका सबका स्वागत करता हूँ, क्योंकि आप बहुत दूर से आए, कोई दमन से आएगा, कोई अमरावती, बाकी सब महाराष्ट्र से लड़के आए हैं। आपका मैं स्वागत करता हूँ। ये कुंडल है, ये कुंडल हमारा जब हमारा पाटिल सर ने आपसे बोला कि पंढरपुर हमारा विठ्ठल का देव का।